Doctor Yogesh Bang, cancer and laparoscopic surgeon, M B B S, M S general surgery, D N B surgical oncology. Me cancer surgeon म्हणून Kamal Medicare cancer and super speciality सेंटरमध्ये मी कार्यनिर्वाहत आहे आणि आपलं इथं कॅन्सरचं ट्रीटमेंट, डायग्नोसिस आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंटचं नंतर जे लाईफस्टाईल आहे त्याच्यामधले जे बदल करणं एक गरजेचं आहे, त्याच्यावर आपण गायडन्स पण करतो आणि आपल्या इथं कॉम्प्रेहेन्सिव्ह CancerCare आणि अफोर्डेबल प्राइसिंगमध्ये आपण ट्रीटमेंट देतो, जे आपल्याला पुणे आणि मुंबई जाण्याची गरज पडू नाही. अर्धापेक्षा कमी रेटमध्ये इथं सगळं सर्व ट्रीटमेंट, उपचार उपलब्ध आहे. कॅन्सर ट्रीटमेंट फक्त उपचार केलं तर होत नाही, त्याच्यानंतर follow-up is most important aspect of any cancer treatment. म्हणजे जे कॅन्सरचं रिकरन्सचं रेट आहे, ज्याचं मेन कारण असतं की पेशंट फॉलोअपमध्ये नसतात आणि त्याच्यानंतर फॉलोअपमध्ये नसल्यामुळं त्यांचं जे अर्ली सिमटम्स असू शकतात, they will be missed out. तर हे कारण आहे. आता कॅन्सर जे लोकांमध्ये भीती आहे की सर, कॅन्सर म्हणल्यानंतर पायाखालची जमीन सरकल्यासारखं असतं, पण असं नाही आहे. कॅन्सरला व्यवस्थित निदान केलं, टाईम वेळेवर निदान होणं आणि त्याचं व्यवस्थित उपचार होणं. म्हणून उपचारांसाठी जे ग्लोबल स्टँडर्ड्स ट्रीटमेंट रेकमेंडेशन आहे, त्याच्याप्रमाणे ट्रीटमेंट केलं तर कॅन्सरला आपण हरवू शकतो. कॅन्सर एक कॉमन आजार झालेला आहे. कॅन्सरचं आता दोन तीन दशकांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. इंडियामध्ये आता सध्याला एक बॉलपार्क आपण जे म्हणतो, एक रफली प्रत्येक एक लाख लोकांमध्ये शंभर लोकांना कॅन्सर होण्याची शक्यता आहे प्रत्येक वर्षामध्ये. कॅन्सर बऱ्याच ठिकाणी होऊ शकतात, सर्व ऑर्गन्समध्ये होऊ शकतात. ब्लड कॅन्सर, सॉलिड मॅलिग्नन्सीज जे आपण म्हणतो. आता फॉर एक्झाम्पल, महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर खूप कॉमन आहे. ॲज this is January, आपण global body January month is celebrated as cervical cancer awareness month. त्याच्यामध्ये रुरल इंडियामध्ये सर्वायकल कॅन्सर ही खूप कॉमन कॅन्सर आहे महिलांमध्ये. त्याचं लक्षणं म्हणलं तर अनैसर्गिक रक्तस्राव होणं, अंगावर जे म्हणजे आम भाषेमध्ये आपण म्हणतो अंगावर रक्त जातात, ते एक खूप कॉमन सिम्पटम आहे, ज्याचा वेळेवर महिला इग्नोर करून, दुर्लक्ष करून त्याचं दाखवून घेत नाही. त्याच्यामुळं मेनी अ टाइम्स पेशंट आमच्याकडं खूप ॲडव्हान्स स्टेजमध्ये येतात. जेव्हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये येतात तर स्टेज जास्त असल्यामुळं की उपचारचं ऑप्शन्स पण कमी होऊन जातात आणि ऑप्शन्स स्टेज जास्त असल्यामुळं खर्च पण वाढतात. तर वेळेवर डॉक्टरांशी अबनॉर्मल सिमटम्स काहीच असेल तर एक वेळा कन्सल्टेशन करणं गरजेचं आहे. ब्रेस्ट कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सर आता इंडिया ग्लोबोकॉन ट्वेंटी ट्वेंटी टू प्रमाणे इंडियामध्ये महिलांमध्ये सर्वात जास्त डिटेक्ट होणारा कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सर आहे. आता एक कॉमन सिमटम्स जे आमच्याकडे जे नेहमी ब्रेस्ट कॅन्सरचा पेशंट येतात की सर गाठ होती ते दुखत नव्हती. तर कॅन्सरची गाठ युजली मेनी अ टाइम्स दुखणारी ना दुखणारी गाठ असते, दुखतच नाही, छोटीशी गाठ असते स्तनांमध्ये. तर मी महिलाला, सर्व महिलांना मी रिक्वेस्ट करतोय की at least as a awareness point म्हणजे जनजागृतीसाठी तुम्ही स्वतःचं स्तनाची तपासणी प्रत्येक महिन्यामध्ये करणं गरजेचं आहे. तुम्हाला काही अबनॉर्मल वाटत असेल तर तुमचे नियरेस्ट डॉक्टरांना व्हिजिट करा. कुठलंही लंप एस्पेशली पंचेचाळीस वयनंतर कुठलंही ब्रेस्ट लंप नॉर्मल नाही तर त्याचं तपासणी करणं खूप गरजेचं आहे आणि आवश्यक आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. हे तर कॉमन महिलांचा कॅन्सर झाला. आता पुरुषांमध्ये एस्पेशली इंडियामध्ये ओरल कॅन्सर जे तोंडाचं कॅन्सरचं प्रमाण खूप अति जास्त आहे. त्याचं मोस्ट कॉमन कारण आहे लोकांचं जे सोशल हॅबिट्स आहे, जे तंबाखूचं सेवन करणं, तेच कॉमन कॉज आहे. तर फक्त आपल्याला जे कोणी तंबाखू सेवन करतात एस तर दोन आठवड्यापासून दोन ते तीन आठवडा जे जखम तोंडामधले जखम भरत नाही त्याचं त्याला दुर्लक्ष करू नका. ते कॅन्सर होण्याची संभावना आहे. मी कॅन्सर आहे म्हणून म्हणत नाही, पण ते संभावना असतात, तर त्याच्या त्याला दुर्लक्ष करू नका. त्याची तपासणी आणि चाचणी करणं गरजेचं आहे. ते केलं तर अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट होऊ शकतात. अर्ली स्टेज आता कॉमन प्रश्न असा विचारला जातात की सर कॅन्सर पूर्णपैकी बरं होऊ शकतात का? येस, कॅन्सर पूर्णपैकी बरं होऊ शकतात प्रोव्हाइडेड अर्ली कॅन्सर डिटेक्शन झाला तर. आणि आधीसारखं आता जे कॉमन ब्रेस्ट कॅन्सर आहे किंवा ओरल कॅन्सर आहे, जे चेहरा बिघडतात किंवा स्तनाचे जे पूर्ण स्तन काढावं लागतात त्याची पण आता गरज पडत नाहीये. Breast conservation surgery, breast oncoplastic surgeries पण शक्य आहे, ज्याच्याने आपण मी तुम्हाला की फक्त कॅन्सरचा उपचार करणं नाहीये, कॅन्सरचा उपचार केल्यानंतर पेशंटला पुन्हा सोसायटीमध्ये नॉर्मल प्रमाणे सोडणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांना they they should not feel की आम्ही कॅन्सरग्रस्त आहे. Survivors survival percentage of cancer survive survivors has increased in past two decades because treatment advancement भरपूर आहे. आता चौथ्या टप्प्याचं ब्रेस्ट कॅन्सरमध्ये पण खूप चांगलं उपचार उपलब्ध आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं जे लॅप्रोस्कोपिक सर्जरीज इन कॅन्सर, जसं पोटामधलं कॅन्सरांसाठी शस्त्रक्रिया दुर्बीणद्वारे जे लॅप्रोस्कोपिक, ते पण शक्य आहे आणि ते laparoscopic surgery is as good as open surgeries. तर ते लॅप्रोस्कोपिक सर्जरीचा पण लाभ घेऊ शकतात. आपलं कॅन्सर कमल कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ते उपलब्ध आहे. So precautions, healthy lifestyle as in जसं की every at least five times a week thirty minutes brisk walking किंवा exercise, physical activity is mandatory. Good change ते त्याच्या आधी आपल्याला आपलं जे नॉर्मल जे दिनचर्याचं जे ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. एस्पेशली जे लाईफस्टाईलमध्ये जे आपण म्हणतो, आता आपलं इंडियाचं जे लाईफस्टाईल आहे, फूड हॅबिट जे आहे, we are going towards westernization. तर रिसेंटली जे फास्ट फूडचं जे चलन जास्त झालेलं आहे, that is one of the most common cause आणि especially red meat consumption is most common cause for colorectal cancers. तंबाखू सेवन, आपल्याला माहिती आहे की तंबाखू खाण्यात तरी पण लोक सेवन करतायत. तर हे सगळं सिम्पल सिम्पल गोष्टी आहे ज्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.